जत तालुक्याचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे कैवारी, लोकप्रिय व पाणीदार आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जत तालुका काँग्रेस कमिटी आणि विक्रमदादा फाउंडेशन.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अपघातात एक ठार. बिळूर येथील घटना. जत अथणी मार्गावर बिळूर गावच्या अलीकडे भाजी विक्री करणारा टाटा एस छोटा हत्ती व मोटरसायकल यांच्या समोरासमोर धडक होऊन मोटरसायकलवरील अजित रामांना मुगळखोंड वयवर्ष बत्तीस राहणार बिळूर हा मयत झाला. ही घटना शनिवारी सकाळी आठच्या सुमारास घडली. बिळूर जत रस्त्यावर बिळूर गावापासून पाचशे किलोमीटर अंतरावर देशी दारू दुकानाजवळ कोपऱ्यावर हा अपघात घडला. कोपऱ्यावरच मयत यांची शेती आहे. शेतातून गावाकडे येत असताना ही घटना घडली. अपघात घडल्यानंतर जखमी अजित यास जतकडे नेत असताना डोक्यास मार लागल्याने वाटेतच मृत्यू झाला. जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. मयताच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.